नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण रेसिपी वगैरे काही बनवणार नाही आहोत. आज आपण डिटॉक्स वॉटर बनवणार आहोत. म्हणजे असं पाणी बनवणार आहोत ज्यापासून आपल्या शरीरातील अनेक व्याधी कमी होणार आहेत. तर रात्री एक रोज रात्री एक जग म्हणजे हे एक काचेचं भांडं मी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये रोज रात्री ते स्वच्छ प्युअरिटचं पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक काकडी नाही टाकायची, साधारण अर्धी काकडी म्हणजे दहा बारा त्या काकडीच्या अशा सालीसकटच्या चकत्या करायच्या आहेत. त्यामध्ये एक लिंबू, त्याच्या पण अशा गोल गोल चकत्या करून टाकायच्या आहेत. आणि मेन म्हणजे या पाणीमध्ये पुदिना, पुदिना हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. तर आज माझ्याकडे गाजर होतं तर मी गाजर देखील टाकलेलं आहे. रोज सकाळी उठून जरासं कोमट पाणी प्या आणि दिवसाची सुरुवात करा, कारण हल्ली अनेक सर्वांमध्ये अगदी लहानांपासून मोठ्यांमध्ये अपचनाच्या, ॲसिडिटीच्या ह्या समस्या चालूच आहेत. पण हे पाणी मी म्हटलं करून पाहावं, तर सध्या मी ते कोमट पाणी बाजूला ठेवलेलं आहे आणि हा घरच्या घरचा उपाय मी चालू केलेला आहे. तर रात्री एक जग पाणी घ्यायचं, त्यामध्ये सगळं साहित्य टाकायचं आणि झाकून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी हे पाणी आपण प्यायचं. आंघोळ वगैरे झाल्यानंतर हे पाणी प्यायचं आणि हे पाणी पिल्याच्यानंतर थोडंसं पाणी कमी झालं तर पुन्हा त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आणि दिवसभर तुम्ही हे पाणी पिऊन पहा. तुमच्या वजनामध्ये जर तुम्ही हे पाणी प्यायला सुरुवात केली तर तुमच्या शरीरातील वजनामध्ये आपोआप घट होते, तुमची त्वचा नितळ होऊन त्वचेवर कांती येते, तुमचे फॅट्स कमी व्हायला सुरुवात होते, तुमच्या अपचनाच्या समस्या देखील कमी होतात. नक्की हा उपाय करून पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.